इचलकरंजीतील भाजप कार्यालयात आज झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत महापालिकेतील भाजपच्या पाच वर्षाच्या सत्तेचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार पाच वर्षात सर्वच नगरसेवकांना संधी दिली जाणार आहे. या फॉर्म्युलानुसार दहा महिन्यांसाठी महापौर, उपमहापौर, त्याचबरोबर पाणी, आरोग्य, बांधकाम, स्थायी, परिवहन आणि महिला या प्रत्येक समितीत सर्वांना न्याय देण्यात येणार असल्याची घोषणा नेते मंडळींनी केली. तसंच महायुतीतील मित्रपक्षांनाही सत्तेत सहभागी करून घेण्याचे संकेतही त्यांनी दिले.
इचलकरंजी महापालिका निवडणुकीत भाजपनं पासष्ट पैकी त्रेचाळीस जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलंय. या सर्व नवनिर्वाचित सदस्यांसह नेते मंडळी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी महापौर, उपमहापौरसह विविध समित्यांचा फॉर्म्युला खुला करण्यात आला. महापालिका निवडणुकीत भाजपानं घवघवीत यश मिळवल्यानं सर्व त्रेचाळीस जणांना समान न्याय देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महापौर आणि उपमहापौर पद दहा महिन्यांचं असल्यानं पाच वर्षात सहा महापौर आणि सहा उपमहापौर होतील. त्याचबरोबर स्थायी, परिवहन आणि महिला या समित्यांसोबतच बांधकाम, पाणीपुरवठा आणि आरोग्य या समित्या निर्माण करण्यात येणार आहेत. या सहा समित्यांवर एक एक वर्षासाठी सभापती पदाची संधी दिली जाणार आहे. तर निवडणुकीतील भाजपच्या पराभूत आणि सक्रिय कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी चार विभागीय कार्यालयांची समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं सांगितलं. बुधवारी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात भाजपच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या गटनोंदणीसाठी जाणार असल्याचं नमूद करून आमदार राहुल आवाडे यांनी गटनोंदणीनंतर प्रत्यक्ष सभागृहात महापौर, उपमहापौर आणि समित्यांच्या निवडीही होतील. गटनेता पदासाठी आलेल्या सहा नावांपैकी एका नावावर एकमत झालं नाही तर ती नावं प्रदेश समितीकडे पाठवण्यात येतील असं भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी सांगितलं. नागपूरनंतर सर्वाधिक जागा जिंकून इचलकरंजी राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं सांगत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये कोणताही स्वतंत्र गट नाही, गटबाजी करणाऱ्या नगरसेवकावर फुली मारली जाईल असा सूचक इशारा दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोक स्वामी, श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, सीमा कमते यांच्यासह पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते.